नमस्कार माता भगिनींनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवरती. माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला प्रत्येक महिलेला या ठिकाणी eKYC करणे बंधनकारक आहे. ज्या महिला या अगोदर अपात्र होत्या त्यांना पण आपली ही eKYC करावी लागेल आणि ज्या महिला ऑलरेडी पात्र असतील त्यांना पण आपली eKYC या ठिकाणी करावी लागेल. eKYC केल्यानंतरच नोव्हेंबर नंतरचे येणारे संपूर्ण हप्ते तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये दिले जातील. म्हणजेच काय, तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता लाडकी बहीण या योजनेचा. जर तुम्ही ही KYC केलेली असेल तर तुम्हाला कसं पाहायचं आहे की तुमची KYC पूर्ण झालेली आहे किंवा नाही, ते त्याची संपूर्ण प्रोसिजर आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी अशी की याची शेवटची तारीख आहे KYC करण्याची 17 नोव्हेंबर 2025 आणि ज्या भागांमध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती त्या भागातील महिलांसाठी ही मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. तर आता आपण बघूया लाडक्या बहिणींनो की तुमची KYC पूर्ण झालेली आहे किंवा नाही याची पडताळणी कशी करावी. तर बघा महिलांनो की या ठिकाणी आपण आलेलो आहोत लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील अशा पद्धतीने चेक करू शकता. ladkibahin.maharashtra.gov.in हे संकेतस्थळ आहे लाडकी बहीण योजनेचं. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल आणि या ठिकाणी कंटिन्युअसली हायलाइट होत असताना दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. अशा पद्धतीने तुम्हाला हा बॉक्स दिसेल, या बॉक्सवरती क्लिक करायचा आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा पद्धतीनं या ठिकाणी हेडिंग दिसेल. त्या ठिकाणी खाली तुम्हाला लाभार्थ्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती अशा पद्धतीनं या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. ती सूचनेला पूर्ण वाचून मी सहमत आहे यावर क्लिक करून OTP पाठवा यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल असा की मेसेज कुठे येणार आहे तो तुम्हाला कोणत्या तुमच्या व्हॉट्सअपवर येणार नाही तर किंवा टेक्स्ट मेसेज येणार नाही, तुम्हाला त्याच पेजवरती तुम्हाला वॉर्निंग म्हणून अशा पद्धतीनं पाहायला मिळेल. काय, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर याचा अर्थ काय, तुमची eKYC पूर्ण झालेली आहे, तुमचे नोव्हेंबर नंतरचा देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमची लाडक्या बहीण योजनेची eKYC पडताळणी करून घेऊ शकता. जर तुम्ही eKYC पूर्ण केल्यानंतर पात्र ठरले तर तुम्हाला संपूर्ण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.